काही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि वेगवेगळे डिपार्टमेंट देण्याचं काम केलं. पण माझ्याकडनं एक चूक झाली. 5 वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता, शिवाजीराव आढळराव पाटील सारखेच निवडून येत होते. 2004, 2009, 2014 ते आम्हाला तर नेहमी पडावं लागायचं आमच्या उमेदवाराला. आणि काय करावं काय करावं, बरेचदा राजकीय लोक एखादा मजबूत नेता, एखादा लोकप्रिय खासदार, एखादा लोकप्रिय राजकीय व्यक्ती पराभूत होत नसेल तर कुणाला तरी सेलिब्रिटीला घेऊन येतं. पाठीमागच्या काळामध्ये बहुगणांना देखील पाडायला अमिताभ बच्चनला उभं केलेलं होतं, पण तो 5 वर्ष राहिला नाही, नंतर त्यांनी राजीनामा दिला. गोविंदाला देखील राम नाईक अतिशय पॉप्युलर त्या भागामध्ये होते. निव्वळ गोविंदासारखा माणूस तिथं गेला तर तो पडेल म्हणून त्यांना तिकीट दिलं. तशा पद्धतीनं आपल्याच JUNNAR तालुक्याचे सुपुत्र म्हणून मी त्यांना बोलवलं डॉक्टर कोल्हेला, आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवारी घ्या. उमेदवारी घेण्याचा मी आग्रह केला. लगेचच प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जाहीर केलं. पण नंतर 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपला कारभार केला, कधी माझ्या आदिवासी भागात गेले नाही, कधी कुणाला भेटले नाही. त्यांना स्वतः सेलिब्रिटीमध्ये रस होता, अभिनेतामध्ये रस होता, त्यांना स्वतःचा नट म्हणून रस होता, मालिकेमध्ये रस होता, त्यांना चित्रपटामध्ये काम करण्याला रस होता. त्याच्यामुळे ते म्हणायचे की हो, हे मला जमणार नाही. मित्रांनो, मी माझ्या राजकीय जीवनामध्ये त्यांना तिकीट देऊन मी माझी चूक केलेली आहे, ती चूक सुधारा हे सांगण्याच्या करता मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. आणि